वर्धा जिल्हा Congress कमिटीची संघटनात्मक आढावा बैठक, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चर्चा. वर्धा जिल्हा Congress कमिटीची संघटनात्मक आढावा बैठक इंदिरा सद्भावना भवन, वर्धा येथे जिल्हा प्रभारी व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली. यावेळी नवनियुक्त जिल्हा प्रभारी आमदार व मंत्री माननीय RajendraMulek, वरिष्ठ उपाध्यक्ष RanjiitKamble, विधानसभा मतदारसंघ प्रभारी सुरेश भोयर, अतुल कोटेचा, अनिल गायकवाड, आर्वी, संजय वानखेडे, नगराध्यक्ष शेखर शेंडे तसेच राज्य व राष्ट्रीय पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन जिल्हाध्यक्ष मनोज भाऊ चांदूरकर यांनी केले. सर्व ब्लॉक, शहर व तालुकाध्यक्षांनी आपले अहवाल सादर करत आगामी निवडणुकीसाठी Congress सज्ज असल्याचे स्पष्ट केले. संघटन मजबूत करणे, बूथस्तरावर बांधणी, नवीन बीएलए नेमणूक व मतदारांपर्यंत पोहोचण्याच्या रणनीतीवर सखोल चर्चा झाली. माननीय RajendraMulek यांनी कार्यकर्त्यांना एकजूट ठेवून जनतेच्या समस्या सोडविण्याचे आवाहन केले, तर माननीय RanjiitKamble यांनी स्थानिक पातळीवर बूथस्तरीय तयारीवर भर देण्याचे मार्गदर्शन केले. या बैठकीत जिल्ह्यातील अनेक महिला व पुरुषांनी Congress पक्षात प्रवेश केला व नव्या पदनियुक्त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. संपूर्ण जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, सेल अध्यक्ष व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।
वर्धा जिल्हा Congress कमिटीची संघटनात्मक आढावा बैठक, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चर्चा. वर्धा जिल्हा Congress कमिटीची संघटनात्मक आढावा बैठक इंदिरा सद्भावना भवन, वर्धा येथे जिल्हा प्रभारी व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली. यावेळी नवनियुक्त जिल्हा प्रभारी आमदार व मंत्री माननीय RajendraMulek, वरिष्ठ उपाध्यक्ष RanjiitKamble, विधानसभा मतदारसंघ प्रभारी सुरेश भोयर, अतुल कोटेचा, अनिल गायकवाड, आर्वी, संजय वानखेडे, नगराध्यक्ष शेखर शेंडे तसेच राज्य व राष्ट्रीय पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन जिल्हाध्यक्ष मनोजभाऊ चांदूरकर यांनी केले. सर्व ब्लॉक, शहर व तालुकाध्यक्षांनी आपले अहवाल सादर करत आगामी निवडणुकीसाठी Congress सज्ज असल्याचे स्पष्ट केले. संघटन मजबूत करणे, बूथस्तरावर बांधणी, नवीन बीएलए नेमणूक व मतदारांपर्यंत पोचण्याच्या रणनीतीवर सखोल चर्चा झाली. माननीय RajendraMulek यांनी कार्यकर्त्यांना एकजूट ठेवून जनतेच्या समस्या सोडविण्याचे आवाहन केले, तर माननीय RanjiitKamble यांनी स्थानिक पातळीवर बूथस्तरीय तयारीवर भर देण्याचे मार्गदर्शन केले. या बैठकीत जिल्ह्यातील अनेक महिला व पुरुषांनी Congress पक्षात प्रवेश केला व नव्या पदनियुक्त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. संपूर्ण जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, सेल अध्यक्ष व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली.